राज्यात दहीहंडीची धूम, मानाच्या हंड्या फोडण्यासाठी गोविंदा पथक सज्ज. जय जवान गोविंदा पथक 10 थर रचून रेकॉर्ड मोडण्याच्या तयारीत. मुंबईतलं प्रस्तावित शिवस्मारक मालवणमध्ये उभारा, मंत्री केसरकरांची मागणी. मालवणचा पुतळा उभारतानाच काही तांत्रिक चुका झाल्याची कबुली. सिंधुदुर्गमध्ये किल्ल्यावर निलेश राणेंकडून पाहणी, लवकरात लवकर पुतळा उभारावा असं आवाहन, तर शिवभक्तांनी संयम बाळगल्याबद्दल त्यांचे मानले आभार. स्वतःच्या मर्जीतल्या ठेकेदारांना कंत्राट दिल्यामुळेच मालवणचा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, संजय राऊतांची टीका, रवींद्र चव्हाणांच्या राजीनाम्याची मागणी. शिवरायांचा पुतळा कोसळण्याचं कारण शोधण्यासाठी नौदलाकडून समिती गठीत, तातडीनं पुन्हा शिवरायांचा भक्कम पुतळा उभारण्याचा निश्चय. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा पुतळा तो देखील अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारला गेलेला, असा कोसळतोच कसा, राज ठाकरेंचा संतप्त सवाल. छगन भुजबळांनी आमच्या सोबत यावं, भुजबळ 100% ओबीसीवादी नेते, विधानसभेसाठी छगन भुजबळांना प्रकाश आंबेडकरांची खुली ऑफर. नाशिकमध्ये सततच्या पावसामुळे गोदावरीला चौथ्या दिवशीही पूर, दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत पाण्याचा प्रवाह, रामकुंड परिसरातील मंदिरं पाण्याखाली. पश्चिम रेल्वेवर आज मध्यरात्रीपासून 35 दिवसांचा ब्लॉक, 960 लोकल फेऱ्यांवर परिणाम, 5 दिवसात 10 तासांचा पॉवर ब्लॉक.